आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बाळंतीण महिलेच्या मृत्यूनंतर निलजी ग्रामस्थांची बीम्ससमोर निदर्शने. बीम्स हॉस्पिटलमध्ये बाळंतिणीच्या मृत्यूच्या घटना सातत्याने घडत आहेत. बेळगाव तालुक्यातील निलजी येथील अंजली पाटील वय एकतीस यांचा प्रसूतीनंतर सोमवारी मृत्यू झाला. त्यामुळे खळबळ माजली आहे. गावातील बाळंतीण महिलेचा मृत्यू झाल्यानंतर निलजी ग्रामस्थांनी बीम्स हॉस्पिटलसमोर जोरदार निदर्शने केली. या संदर्भात डॉक्टरांनी बोलताना सांगितले की अंजली यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. सिझेरियन प्रसूती दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अंजली यांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. त्या महिलेचा पती घरी गेल्यावर सिझेरियनने प्रसूती करण्यात आली आणि पती परत आल्यानंतर कोऱ्या कागदावर सही घेण्यात आली. परिस्थिती गंभीर असूनही त्यांना दुसऱ्या रुग्णालयात नेण्याची परवानगी देण्यात आली नाही. नंतर चार वाजता त्यांचे मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. डॉक्टर पूर्णपणे गाफील आहेत असा आरोप करून आम्हाला न्याय हवा अशी मागणी मृत अंजली यांच्या कुटुंबियांनी केली आहे. आयकर विभागाच्या धाडसत्रामुळे बेळगावात खळबळ. मंगळवारी भल्या पहाटेपासून बेळगावमधील काही उद्योजक आणि व्यावसायिकांच्या घरावर आणि कार्यालयांवर आयकर विभागाने छापे टाकले आहेत. एकाच वेळी करण्यात आलेल्या या कारवाईमुळे उद्योजक वर्तुळाची झोप उडाली आहे. बेहिशोबी मालमत्ता जमा केलेल्या काही मंडळींना याचा दणका बसला असल्याचे बोलले जात आहे. औद्योगिक क्षेत्रातील काही नामवंत उद्योजकांच्या कार्यालयांवर आणि घरांवर छापे टाकण्यात आले. मंगळवारी सकाळपासूनच बेंगळूर आणि गोव्यातील अधिकारी दाखल झाले आहेत. हे अधिकारी संबंधित उद्योजकांच्या सर्व कागदपत्रांची तपासणी करत आहेत असे विश्वसनीयरित्या कळते. डोळ्यात मिरची पूड फेकून मंगळसूत्र लांबविले.
राणी चन्नम्मा नगर येथे धाडसी लुटमारीची घटना सोमवारी सकाळी घडली. घरातील एकट्या महिलेला हेरून तिच्या डोळ्यात मिरचीपूड टाकत साडेसहा तोळ्याचे मंगळसूत्र पळवल्याची धक्कादायक घटना पुढे आली आहे. यामुळे या प्रकरणाने बेळगावात खळबळ उडाली आहे. दरम्यान प्रकरणाच्या तपासासाठी चार पथकांची स्थापना पोलीस आयुक्तांच्या सूचनेवरून करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की एल अँड टी या कंपनीतील अधिकारी मुरुगन हे सात महिन्यांपासून पत्नीसोबत राणी चन्नम्मा नगरमध्ये राहतात. सोमवारी सकाळी मुरुगन हे नेहमीप्रमाणे कामाला गेले होते. त्यांची पत्नी प्रियंका या घरात एकट्या होत्या. सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान भामट्याने दरवाजा ठोठावला. प्रियंका यांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच भामट्याने डोळ्यात मिरची पूड फेकली, तसेच मंगळसूत्र लांबवून पोबारा केला, अशी माहिती पोलिसात देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य फलक खटला प्रकरणातील सव्वीस जणांची निर्दोष मुक्तता. येळ्ळूर येथील महाराष्ट्र राज्य फलक हटवल्यानंतर झालेल्या दगडफेक आणि लाठीमार प्रकरणी दाखल झालेल्या वेधू लक्ष वेधून घेणाऱ्या खटल्याचा निकाल आज जाहीर झाला असून या खटल्यातील सर्व सव्वीस संशयितांची बेळगाव द्वितीय जे एम एफ सी न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. येळ्ळूर येथील महाराष्ट्र राज्य नामफलकावरून झालेल्या दंगली प्रकरणी बेळगाव पोलिसांनी तीस जणांवर दाखल केलेल्या गुन्हा क्रमांक एकशे सहासष्ट मधील निर्दोष मुक्तता झालेले संशयित सव्वीस जण आहेत. या निकालामुळे दिलासा मिळाला आहे. माती वाहू ट्रॅक्टरखाली सापडून बालक ठार. माती भरून घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या पाठीमागच्या चाकात सापडून सात वर्षीय बालक ठार झाल्याची घटना शहरातील वडगाव बाळकृष्ण नगर येथे घडली आहे. सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. आरुष महेश मोदेकर, वय सात, राहणार कणबर्गी, बेळगाव असे या दुर्दैवी बालकाचे नाव आहे. सदर घटनेमुळे कणबर्गी गावावर शोककळा पसरली आहे. खडेबाजार येथे रहदारी पोलिसांची अतिक्रमण हटाव मोहीम. वाहतूक कोंडी नियंत्रित करण्याबरोबरच बाजारपेठेतील मार्ग सुलभ करण्यासाठी बेळगाव रहदारी पोलिसांकडून आज खडेबाजार रस्त्यावर अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली. तसेच रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना कारवाईचा इशारा देण्यात आला. शहराची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत असून शहरात हजारो लोकांची ये जा सुरू असते. यात भर म्हणून खडेबाजारसारख्या मार्गावर दुकानदार आणि किरकोळ विक्रेत्यांकडून रस्त्यावर अतिक्रमण केले जाते. सध्या या अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेमुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. त्याचप्रमाणे फेरीवाल्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. महाकुंभसाठी आता विमान तिकिटाची स्वस्ताई. उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे आयोजित केलेल्या महाकुंभ मेळ्यासाठी देशभरातील भाविक पवित्र स्नानासाठी येत आहेत. मात्र त्यांचा प्रवास खर्च फार खर्चिक झाला आहे. हवाई मार्गे प्रयागराजला पोहोचण्यासाठी विमान कंपन्यांनी फ्लाईट्सचे दर वाढविलेले आहेत. यावरून टीका झाल्यानंतर आता सरकारने हे दर कमी करण्याकरता पावले उचलली आहेत. नागरी उड्डाण मंत्रालयाने सोमवारी सांगितले की प्रयागराजच्या फ्लाईटसाठी विमान भाडे तर्कसंगत करण्यासाठी पावले उचलली जात आहेत आणि महाकुंभच्या पार्श्वभूमीवर वाढती रहदारीची मागणी पूर्ण करण्यासाठी फ्लाईटची संख्या वाढवण्यात आली आहे.